श्रावणाच्या पहिल्या सोमवारी शिवामुठीसह असा एक उपाय करावा जो कुटुंबातील प्रेम, सौहार्द आणि सुख सदैव टिकवून ठेवू शकतो. कारण श्रावण हा महादेवांचं पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेलाय. त्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त होतं. श्रावण सोमवारी महादेवांना जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणात केला जातो. प्रत्येक सोमवारी महादेवांवर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचं महत्त्वही वेगळंच आहे. त्याचबरोबर दानाची परंपरा सांगणारी ही अद्भुत परंपरा मानली गेली. मात्र श्रावणाच्या पहिल्या सोमवारी शिवामुठीसह कोणता उपाय करायचा आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. भगवान शिवाची उपासना भाविक वर्षभर करत असले तरी महादेवांना अतिप्रिय असणारा महिना हा श्रावण मानला गेलाय. या महिन्यात अनेक सण उत्सव साजरे केले जातात. त्याचबरोबर दर सोमवारी भगवान शंकरांचा अभिषेक केला जातो. शिवाय लग्न झाल्यानंतर सलग पहिली 5 वर्ष महाराष्ट्रात स्त्रिया शिवास्त वाहण्याचं व्रत करतात. या व्रतात श्रावणातील सर्व सोमवारी उपवास केला जातो. शिवपूजन करून त्यावर प्रत्येक सोमवारी क्रमानं तांदूळ, तीळ, मूग, जव, सातू यापैकी एकेका धान्याची एक मूठ वाहिली जाते. म्हणजे पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाची एक मूठ, तर दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची मूठ असा क्रम असतो. ही मूठ वाहताना विशेष मंत्रोच्चार केला जातो. त्यात पर्वणी म्हणजे यंदाच्या श्रावण महिन्यात दुर्मिळ संयोग जुळून आलाय. श्रावण महिन्याची सुरुवात आणि त्याची सांगता सोमवारानेच होणार आहे. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्याची सुरुवात शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होते आणि ही तारीख 5 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. याच दिवशी सोमवार आहे, तर 3 सप्टेंबरला सुद्धा अमावस्येनं याची सांगता होईल. या दिवशी सुद्धा सोमवार आहे. यंदा 5 श्रावण सोमवार असणार आहेत. त्यामुळे शिवाला प्रसन्न करण्यासाठी भाविकांसाठी हा काळ पर्वणीचाच ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. त्यातच श्रावणातील प्रत्येक दिवसाचं महत्त्व अतिशय वेगळं आहे. मात्र यातील सर्वात महत्त्वाचं व्रत म्हणजे हे श्रावण सोमवार. श्रावण हा शिवपूजनासाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानलं जातं आणि भगवान महादेवाला प्रसन्न करण्यासाठी पूजा सामग्रीमध्ये काही खास गोष्टींचा समावेश सुद्धा केला जातो. यामध्ये बेलपत्र, पांढरे फूल, शिवाय भगवान शंकराला धोत्र्याचं फूल सुद्धा वाहतात. कारण महादेवांनी विषपान करून जगाला परोपकार, उदारता आणि सहनशीलतेचा संदेश दिला आहे. शिवपूजेमध्ये धोत्र्याचे विषारी फळ, फूल अर्पण करण्यामागे हाच भाव आहे की वैयक्तिक, कौटुंबिक आणि सामाजिक जीवनात कटू व्यवहार आणि वाणीपासून दूर राहावं. स्वार्थाची भावना न ठेवता इतरांचं हित जोपासावं. यामुळे स्वतःचं आणि इतरांचं जीवन सुखी होऊ शकतं. आणि याच धोत्र्याचा उपाय श्रावणाच्या पहिल्या सोमवारी करावा असं सांगितलं जातं, ज्यामुळे आपल्या कुटुंबातील प्रेमसौहार्द आणि सुख सदैव टिकून राहण्यास नक्कीच मदत मिळू शकेल.
सुख समृद्धीची हीच इच्छा पूर्ण करण्यासाठी धार्मिक पूजा परंपरेमध्ये विशेषतः श्रावण महिन्यात धोत्र्याचा अत्यंत शुभ आणि लवकर फळ देणारा उपाय कसा करावा, तर श्रावणातील सर्व सोमवारी पूर्ण दिवस उपवास करावा. पूजेआधी व्रताचा संकल्प करावा. नंतर भगवान महादेवांचं ध्यान करावं. शिवपंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह भगवान शंकरांची, तर ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह देवी पार्वती मातेची यथोचित षोडशोपचार पूजा करावी आणि या दिवशी एकभुक्त राहावं. शिवमूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. ती प्रत्येक महिलेनं व्हावी असं म्हणतात. पहिली शिवमूठ म्हणून तांदूळ वाहण्याची प्रथा आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाची शिवामूठ वाहताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहावा. प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा असं म्हणत महादेवाची मनोभावे पूजा करावी. शक्यतो उष्ट खाऊ नये. सायंकाळी अंघोळ करून महादेवांना बेलपत्र व्हावं. याचबरोबर भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी ओम नमः शिवाय हा शिवपंचाक्षरी मंत्र म्हणत थंड पाण्यानं भगवान शिवाला अभिषेक करावा. बेलपत्र व्हावं. धोत्र्याचं फळ भिजवलेल्या हळदीसह व्हावं. हळदीसह धोत्र्याचं फळ वाहताना आपल्या मनोकामना बोलत महादेवांची भक्ती करावी. सुखसमृद्धीच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी धार्मिक पूजा परंपरांमध्ये विशेषतः श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी धोत्र्याचा हा अत्यंत शुभ आणि लवकर फळ देणारा उपाय मानला गेलाय, जो तुम्ही सुद्धा नक्कीच करू शकता आणि याचे फायदे अनुभवू शकता. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी ज्याप्रमाणे शिवामूठ वाहिली जाते, ही शिवामूठ श्रावणातला मोठा वसा मानला गेलाय. प्रत्येक मुलीला वाटतं की आपण जेव्हा सासरी जातो तेव्हा त्या घरातले आवडते व्यक्तिमत्व बनावे. सासरच्या माणसांची माया वाढवण्यासाठी श्रावणात एक सण म्हणजे वसाच आहे. तो वसा केल्यानं सासूरवाशीन आपल्या सासरच्या माणसांची आवडती बनते. तो वसा म्हणजे शिवामूठ. प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननंद जावा, भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा असं म्हणत महादेवांची मनोभावे पूजा केली जाते. ही शिवामूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. ती प्रत्येक महिलेनं व्हावी असंही सांगितलं जातं. याचबरोबर दानाचं महत्त्व सांगणारी ही शिवामूठ आहे. आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रतवैकल्ये महिला आनंदाने करतात. नेहमीचा तोच तोपणा आलेल्या आयुष्यात थोडा वेळ का होईना पण बदल होतो, तो देखील त्यांना पुरेसा होतो. देण्याचा आनंद काय असतो ते अशा व्रतांमधून अनुभवता येतं. दिल्यानं कमी होत नाही तर त्यात वाढ होते, मग ते ज्ञान असो किंवा अन्न. हीच आपल्या भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मुठभर असलं तरीही ते देता आलं याचं गृहिणींना समाधान मिळतं. मूठमूठ करून काही अन्नधान्य मिळालं त्याचं घेणाऱ्याला समाधान मिळतं. असा दुहेरी लाभ या व्रतवैकल्यामधून होताना दिसतो. श्रावण सोमवारी प्रत्येक भक्त आपापल्या आवडीनुसार भगवान महादेवांना प्रसन्न करत असतात.
आता ज्यांना भगवान शिवाच्या मंदिरात जाणं शक्य होत नाही त्यांनी घरीच भगवान शिवाची आराधना करत शिवामूठ व्हावी, बेलपत्र व्हावं आणि प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांची उपासना करावी. शिवाय भगवान शंकराचं नामस्मरण करत वाहिलेली शिवामूठ काढून त्यात भर घालून गरजूंना दान करावी. यामुळे अनेक अर्थांनी आपल्याला पुण्य प्राप्त होतं असं सांगितलं जातं. श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगाची यथाविधी पूजा करावी. दिवसभर उपवास करावा, संध्याकाळी देवाला बेल वाहून उपवास सोडावा. तर अशा प्रकारे श्रावणात महादेवांना शिवमूठ अर्पण करण्याचं महत्त्व आहे. आता शिवमुठीबरोबरच श्रावणाच्या पहिल्या सोमवारी धोत्र्याचा उपाय सुद्धा आवर्जून करावा, ज्यामुळे आपल्या कुटुंबात सुख, समृद्धी, सौहार्द कायम टिकून राहण्यास मदत मिळू शकेल आणि याचे निश्चितच फायदे आपल्यालाही अनुभवायला मिळतील. तर श्रावणाच्या पहिल्या सोमवारी काय करावं याची माहिती तुम्हाला मिळाली असेल याची खात्री आहे. याचबरोबर श्रावण महिन्यात येणाऱ्या सर्व सणांची माहिती तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. शिवाय श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी शिवपूजन कसं करावं, शिवामूठ कोणती व्हावी, ती कशी व्हावी, शिवामूठ वाहिल्यानंतर त्या धान्यांचं काय करावं, याचबरोबर आपल्याला अनुभवता येईल, आपल्याला फायदे देतील असे प्रत्येक सोमवारचे उपायसुद्धा आपण पुढील व्हिडिओमधून जाणून घेऊयात. तुम्ही सुद्धा श्रावणाच्या प्रत्येक सोमवारी कोणते उपाय करता आणि त्याचे तुम्हाला काय अनुभव आले कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.